बेसनचं पापडी रेडी, किती मस्त झाले बघा, कुरुम कुरुम आवाज कसा येते बघा. चला आपण बेसनचं पापडी बनवू. त्यासाठी वजनीप्रमाणे अर्धा किलो बेसन घेतलं आपण. आता ते बेसनचं पापडीसाठी घ्यावं आपण दोन पळी तेल आणि त्यासाठी अजवाइन. तेल किती घेतले तेवढा त्याप्रमाणे मी पाणी घ्यायचे. त्यात स्वासाठी हिंग आणि टेस्टीला पण चांगलं येते खायला. हे बघा, चिटकीभर सोडा टाकले मी, तुम्हाला हवा तर टाका नाहीतर स्किप्स पण करू शकता तुम्ही. चवीनुसार मीठ टाका आणि कलरसाठी थोडा हळद टाकू. आपलं हे सगळं आपण मिक्सर मधून काढून घेऊया. हम्म आपण घेतलेले अर्धा वजनीप्रमाणे अर्धा किलो बेसन पीठ त्याला चाळून घेऊ, कारण की ते त्याच्या शोऱ्यामध्ये गुंतत नाही. चाळून घेतल्यावर चांगलं येते बनवायला. हे बघा किती मस्त पडते. ह्याला असं चाळून घेऊ, चाळून घेऊ मिक्सर मधून काढून घेतले सगळं मिश्रण ह्याच्यामध्ये गाळून घेऊ. गाळून नाही घेतलं तर ते सगळं ववा ते ह्याच्यामध्ये गुंतते म्हणून पडत नाही खाली, म्हणून सगळं मी हे चाळून घेतले. त्याचं फक्त पाणी टाकायचं त्याला आपल्याला. चला आपण ह्याला थोडं थोडं पाणी टाकून काढून घेऊ, कारण ह्याच्यामध्ये सगळं आपण मिक्सर मधून मीठ गीट सगळं काढून घेतले, मिक्सर मधून काढून घेतलेले, त्यामुळे ह्याला काय टाकायची जरूरत नाही. आता पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून त्याला मिक्सर करून घेऊ. लय घट्ट पण करायचं नाही, कारण की पडत नाही चांगला. ह्याला आता फक्त एक साईडने असं फेटत जायचं, एक पाच दहा मिनिटं फेटायचं की ह्याचा कलर चांगला येतो. एक साईडनेच फेटत जायचं सारखंच. हे बघा हे किती मस्त कलर चेंज झालं, मगाशी कसं होतं आता कसं झालं. आणि हे असं फेटायचं त्याला, हे बघा असं दार निघला पाहिजे त्याचं, तरच पापड चांगलं येते. ते असं तुटून नाही पडायला पाहिजे, एकदम असं चांगलं दार यायला पाहिजे असं टाकल्यावर हे असं. मग ते आता येते आपल्याला बनवायला चांगलं. चला बनवून घेऊ आपण. घेऊ पापड. त्याला थोडं तेल लावू, हे मनीला तेल लावलं ना थोडं तेल धुवायला आपल्याला त्रास होणार नाही, नाहीतर मग चिटकून बसते. आतून पण थोडं तेल लावून घेऊ आपण दोन्ही साईडला. तेल लावलं ना आपल्याला त्रास होणार नाही.
चला आपण आता ह्याच्यामध्ये भरून घेऊ सगळं. दाबून दाबून भरू आपण, मग तुटत नाही आपल्याला, नाहीतर मध्ये गॅप असेल तर एक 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 तुटते. आपण ह्याला थोडं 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 टाकून भरून घेऊ आणि आपण चला टाकून घेऊ. आपण तेल गरम झालेलं आहे, त्यामुळे ते गॅस कमी केले. गॅस कमी करून टाकायचं, मग हे पापड चांगलं येते. हे बघा, हळूहळू टाकायचं. पहिला कडाकडाने घ्यायचं, मग नंतर मध्ये घ्यायचं, मग तुटत नाही. हम्म हे बघा, हे व्हायला लागले. त्याला बुडबुडे कमी होईस्तोवर आपण त्याला ठेवायचं, मग नंतर आपण पलटी मारायचं. मग ह्याला पलटी मारताना आपण दुसरं एक चमच्याने आपण त्याला सपोर्ट घेऊ, कारण की अंगावर पडू नये म्हणून. हम्म हे बघा किती मस्त यायला लागले बघा, कलर किती मस्त दिसते बघा. आपण आता थोडं गॅस तेज करू, फुल करू. हम्म हे बघा झालं. ह्याला आपण काढून घेऊ. थोडं नीट तेल निघूसर थांबू. हे बघा किती मस्त झाले बघा, मस्त झालं ना. चला आपण ह्याला काढून घेऊ आणि ह्याला सेम प्रोसिजर असंच दुसरं टाकून घेऊ आपण. हे बघा, हे पण तसं टाकायचं आपल्याला, सेम प्रोसिजर करायचं. त्याला कडाकडाने घ्यायचं, मग नंतर बेसनचं पापडी रेडी. किती मस्त झाले बघा, कुरुम कुरुम आवाज कसा येते बघा. बघा. हम्म, बघा.